आपण पाहत आहात अक्कलकोट माझा, बातम्या जनमनातल्या.
की प्रवीण दादा गायकवाड हे महाराष्ट्रामध्ये बहुजन चळवळीचे नेते म्हणून सर्व महाराष्ट्राला परिचित आहेत. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो चुकीचा इतिहास मांडलेला होता त्याचं संशोधन करून वास्तव इतिहास बहुजनांच्या समोर मांडण्याचं काम प्रेरणादायी विचार प्रवीण दादा मांडत होते. या पलीकडे जाऊन प्रवीण दादा या महाराष्ट्रामधल्या बहुजनांच्या पोराला मार्गदर्शन करून हातात हत्यार घेऊ नका, हातात पुस्तक घ्या, त्याशिवाय तुमची उन्नती होणार नाही, हा विचार प्रवीण दादांनी या महाराष्ट्रातल्या बहुजनांच्या मुलाला देऊन वीस हजार मुलाला परदेशात स्वावलंबी बनव-, बनवण्यासाठी नोकरीसाठी पाठवलेत आणि त्या पोराला स्वावलंबी बनवण्याचं काम प्रवीण दादा या ठिकाणी केलेलं आहे. संभाजी ब्रिगेड ही संघटना या राज्यामध्ये गेल्या तीस वर्षापासून काम करते आहे. मी सुद्धा या अक्कलकोट तालुक्याचा दोन हजार ते दोन हजार पाच पाच या काळात पाच वर्ष संभाजी ब्रिगेडचा अध्यक्ष होतो. संभाजी ब्रिगेडची विचारधारा मला पूर्वीपासून माहिती आहे. संभाजी ब्रिगेड कधीच कुणाशी भांडणं करा ही शिकवण पूर्वीपासून दिलं नाही. बहुजनाच्या पोरावर वाचन घ्या, शिक्षण घ्या, सुशिक्षित व्हा आणि तुम्ही स्वावलंबी बना, हा पहिल्यांदा नारा त्यांचा आहे. आणि आदरणीय प्रवीणदादा गायकवाड असतील, संभाजी ब्रिगेडचे वसंत श्रीमंत कोकाटे सर असतील, गंगाधर बनमाले असतील, आकरे साहेब असतील आणि याचे संस्थापक सेवा संघाचे पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब असतील, या सर्वांचा विचार हा एकच आहे की बहुजन हित आहे, बहुजन सुख आहे आणि बहुजनांचा विचार मजबूत झाला पाहिजे, बहुजन संघटन मजबूत झालं पाहिजे, हे सातत्याने ते प्रयत्न करत आहेत. पण अशा या शिवशाहू फुले आंबेडकरांच्या विचाराची वास्तव मांडणी करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या नात्यातल्या सयाजीराव गायकवाड घराण्यातल्या राजपुत्रावर जर अशा प्रकारचा हल्ला काही हिंदुत्वादी संघटनाकडून होत असेल तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे. म्हणून इथं उपस्थित असलेल्या तमाम बहुजन समाज, सकल मराठा समाज आणि सर्व उपस्थित बांधवांच्या वतीनं मी राज्य सरकारला मागणी करतो की राज्य सरकार या हल्ला करणाऱ्यावर जी कारवाई केलंय ते अगदी सौम्य स्वरूपाची कारवाई आहे. हे या राज्यातल्या बहुजन समाजाला मान्य नाही. आपण कडक स्वरूपाची कारवाई करावी, त्यांच्यावर मकोका अंतर्गत कारवाई करावी, ही मागणी स-, ही मागणी राज्य सरकारला ही सभा आज या ठिकाणी करत आहे.
आपल्या स्वामी समर्थांच्या नगरी जे काही बाहेर गावावरून आलेले ज्यांना विचार नाही अशा लोकांनी अक्कलकोट नावात अक्कलकोट पावन नगरीचं नाव खराब करायचा प्रयत्न केला, त्या सर्वांचं आणि असल्या मनोवृत्ती लोकांचं मी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आपल्या सर्व जमलेले बहुजनांच्या वतीनं मी पहिल्यांदा जाहीर निषेध व्यक्त करतो.
आपण आता सगळं विचार ऐकलात, या माध्यमातून आता सगळेजण एकत्रित व्हायची गरज आहे. गेल्या अनेक दिवसापासून आपण अक्कलकोट आणि महाराष्ट्रामध्ये बघतोय की विविध जातीमध्ये धर्मामध्ये तेढ निर्माण करायचं, रस्त्यावर उतरून कुणाला तरी एका समाजाला टार्गेट करायचं, घटकाला टार्गेट करायचं आणि असे कृत्य हे महाराष्ट्रात अक्कलकोटमध्ये वारंवार घडायला लागले. आता जसं आपण सगळेजण एकसंघ झालो, कुठलं जात धर्म पंथ नाही, गांधी विचार असतील, छत्रपती शिवरायांचा विचार असेल, संभाजी महाराजांचा विचार असेल, हे घेऊन जाणारा पुन्हा पुरोगामीचं महाराष्ट्र अनेक नेते मंडळींनी आपल्याला दिलेला आहे. आपण आता बघतोय विधानसभेत देखील हे सगळं गोंधळ चालू आहे, पायऱ्या पायऱ्यांवर हे गोंधळ चालू आहे. कुठे गेले ते थोर लोकांचे विचार? येणारी पिढी आपल्याला काय म्हणल, येणारी पिढी आपल्याकडनं काय शिकणार आहे? आणि असं जर होत गेलं तर सबंध महाराष्ट्र देश तुटायला वेळ लागणार नाही. कशासाठी हे स्वातंत्र्य मिळवलं गेलं, कशासाठी हे सगळे विचार आणि सगळेजण पुढे पुढे येत गेले आणि ते वारसा अनेक वर्षापासून, शंभर दीडशे वर्षापासून आपण सगळेजण राबवायचा प्रयत्न करतो किंवा जाती धर्मामध्ये सगळेजण मिळून सखोल पद्धतीने काम करायचा प्रयत्न करतो. पण अशा अशा विचारधारेला जर कुणी तडा जात असेल तर प्रत्येक वेळेस आपल्याला रस्त्यावर उतरावं लागेल. प्रत्येक वेळेस आपल्याला त्यांच्या पद्धतीने नाही पण विचाराच्या पद्धतीने मात्र रस्त्यावर उतरून त्याला पाठिंबा द्यायचं काम आपण सगळेजण करचाल एवढी अपेक्षा करतो.
अक्कलकोटमध्ये पुकारलेल्या बंदला अक्कलकोटवासियांनी अतिशय उत्तम प्रतिसाद दिला, त्याबद्दल अक्कलकोटवासियांचा प्रथम मी आभार व्यक्त करतो. तेरा जुलैला ज्यावेळेस प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर हल्ला झाला त्यावेळेस श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी प्रथमतः जाहीर निषेध केली. त्यानंतर पक्षाच्या ऑफिसमध्ये कॉल आला की अक्कलकोटमध्ये असा असा प्रकार झालेला आहे, तुम्ही कुठं आहात? मी म्हटलं मी अक्कलकोटमध्येच आहे. तर पहिला ती खबर घ्या. जसं मला पक्ष आणि पक्षाच्या वतीने आदेश आला आणि जसं मला समजलं तत्काळ मी पोलीस स्टेशन गाठलं. त्यावेळेस संभाजी भोसले जे जिल्हा अध्यक्ष आणि शहर अध्यक्ष त्या ठिकाणी उपस्थित होते. संबंधित अधिकारी डीवायएसपी साहेबांना, पी I साहेबांना याबद्दलची विचारणा करण्यात आली की साहेब, रेकॉर्डवर असलेल्या गुन्हेगारांना आपण तत्काळ योग्य ते कारवाई करावी, कडक कारवाई करावी, अन्यथा जनता आणि वंचित बहुजन आघाडी रस्त्यावर उतरेल.
दुसऱ्या दिवशी परत वंचित बहुजन आघाडीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी पोलीस स्टेशनला निवेदन दिलं.
प्रदेश अध्यक्ष सन्माननीय प्रवीणदादा गायकवाड यांनी अक्कलकोटमध्ये जन्मेजय राजे भोसले महाराज यांच्या कार्यक्रमाला आल्या दिवशी या संभाजी भिडेचा आंबा खाऊन पैदा झालेला ह्या दिप्या यांनी परवा प्रवीणदादा गायकवाडवरती एक भ्याड हल्ला केलेला केलेल्या घटनेचा आम्ही सर्वप्रथम अक्कलकोट सर्व जनतेच्या वतीने या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. हा दिप्या काटे काय म्हणतो, प्रवीणदादाला शिकवतो, ज्यांनी प्रवीणदादांनी गेल्या चाळीस ते पन्नास वर्ष संभाजी महाराजांचा विचार संबंध महाराष्ट्रामध्ये नव्हे तर देशभरात पोहोचवण्याचं काम त्यांनी घरदार सोडून या ठिकाणी करत आहेत. संभाजी महाराजांचं नावामुळे नावापुढे छत्रपती लावा म्हणून त्या ठिकाणी शाही पेक करण्यात आलेले आहे, मारहाण करण्यात आलेले आहे, असं ते त्यांचे जे बगलबच्चे आहेत त्यांनी बोलत आहेत. खरं तर इथं अमोल बापू माऊली दादा मला सांगायचं आहे, ज्यावेळेस संभाजी ब्रिगेडचं अधिवेशन होतं त्यामध्ये एक ज्ञानेश महाराव व्यक्तीने शाह महाराजचा अपमान केला होता, शाह महाराज बद्दल अपशब्द बोलला होता. त्यावेळेस जन्मंजय महाराज सर्वात पुढे होते निषेध करण्यासाठी. महेश मालक होते, अमोल राजे होते, अक्कलकोट तालुक्यामधले सर्व जाती धर्मातले लोक त्या ठिकाणी आमचे अक्कलकोटचा कुलदैवत जे स्वामी महाराजांचा अपमान झालाय त्या ठिकाणी आम्ही जात पातचा विचार न करता सर्व जाती धर्माचे लोक पोलीस स्टेशनला जाऊन निषेध केलाय. आणि तुम्ही ज्या स्वामी समर्थ महाराजांना पूर्ण देशभर त्यांचा प्रचार प्रसार आज जन्मंजय राजे स्वामी समर्थाचं नाव जे साता समुद्र पलीकडे पोहोचवले, तुम्ही त्यांना स्वामी महाराज बद्दल शिकवता का? अहो तुम्हाला हे प्रवीण दादा गायकवाड यांच्यावरती हल्ला करून जन्मंजय महाराजांचं नाव फक्त बदनाम करायचं होतं. साल्यांनो, तुम्हाला जन्मंजय महाराजवरती प्रेम करणारे लोक कधीच सुट्टी देणार नाही या ठिकाणी मी सांगतो. अमोल राजे, जन्मंजय राजे, तुमच्या पाठीमाग या अक्कलकोट तालुक्यामधील बारा बलुतदार आणि बौद्ध समाज तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे, काळजी करण्याची कारण नाही. आणि प्रवीण दादा गायकवाड यांना आणि जन्मंजय राजे महाराज यांच्याबद्दल गैरसमज पसरून या ठिकाणी त्यांचं भांडण लावण्याचं काम काही या ठिकाणी मनुवादी करत आहेत. त्यामुळे प्रवीण दादा गायकवाड यांना आम्ही, आमचे चंद्रशेखर काका असतील त्यांनी तिकडे बाळासाहेब आंबेडकरांना बोलतील, आम्ही आठवले साहेबांना बोलील. आठवले साहेबांनी या घटनेचा निषेध केलेला आहे. कधीही या अक्कलकोट मध्ये जातीवाद झालेला नव्हता.
अरे कशाला म्हणतात जात? जी मनात न जात नाही तिला म्हणतात जात. या जातीने केलं कोटीवादी बहुजनाचा घात, म्हणूनच मारली बाबासाहेब आंबेडकरांनी तिच्या छाताडात बुटानीची लात, बोचली केली ती जात, म्हणून तुम्ही आम्ही आलो माणसात. ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांना झोपडीतल्या शेवटीच्या माणसाला समता, स्वतंत्र, बंधुता आणि न्याय मिळाला पाहिजे, हे महामानव बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाच्या माध्यमातून आपल्याला मिळालेलं आहे. ज्या महामानव बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्ती मिळाली पाहिजे, एक महामानव या देशाचं कल्याण केलं पाहिजे, ही भूमिका सयाजीराव गायकवाड यांनी या देशामध्ये, या महाराष्ट्रामध्ये घेतलेली आहे. सयाजीराव गायकवाड हे एक असे महान असे विचारवंत होते, त्यांनी बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्तीच्या माध्यमातून मदत केलेली आहे. आणि त्या सयाजीराव गायकवाडांच्या कुटुंबातील एक मानस मुद्रा असलेल्या या खऱ्या अर्थाने बहुजनाची चळवळ चालवणाऱ्या प्रवीणदादावर हल्ला जर होत असेल तर तो हल्ला बाबासाहेब आंबेडकरांच्या एक महान अशा कार्यावर हल्ला आहे, बहुजनवादी विचारावर हल्ला आहे. माझ्या संपूर्ण महाराष्ट्रातील बहुजन समाजातील तमाम संविधान प्रेमीवरना सांगितलं की या देशामध्ये समता, स्वतंत्र, बंधुता नांदली पाहिजे. या देशामध्ये बळीराजाचं, गोरगरिबाचं राज्य आलं पाहिजे. जो कोणी इंदापूरचा जो कोणी बाडगाव हल्ला केलाय त्याला सांगणं की हे बहुजन समाज मेलेल्या आईचं दूध पेलेलं नाहीत. आंबेडकरी चळवळ, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, संभाजी छत्रपती संभाजी महाराजांचे मावळे, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे, फुले शाहू आंबेडकरांचं हे राज्य आहे. इथं दादागिरी करू नका, कारण इथं दादागिरी कराल तर येणाऱ्या काळामध्ये मी सांगू इच्छितो, अक्कलकोटच्या सर्व सैनिकांना सांगतो, सर्व बहुजन समाजाला सांगतो की आपण या ठिकाणी जो कोणी दादागिरी करेल त्याच्या पुढे अक्कलकोटचं नाव खराब करेल त्याला अक्कलकोटात परत जाऊ देणार नाही, असा इशारा सर्वांनी दिला पाहिजे.
सन्माननीय अन्नछत्र मंडळाचे अध्यक्ष जन्मेजय राजे भोसले यांचं सत्कार समारंभ त्या ठिकाणी आयोजित केलेला असताना त्या कार्यक्रमामध्ये गालबोट लावण्याचं जे काम केलं आहे ते खरंच निंदनीय आणि निषेधार्थ असा जो त्या ठिकाणी भ्याड हल्ला घडला, त्या भ्याड हल्ल्याचा मी मातंग समाजाच्या वतीनं निषेध जाहीर करतो. आणि आपल्या अक्कलकोटमध्ये जे गुण्या गोविंदाने सर्व जाती धर्माचे लोक नांदतात ती नांदी कायम ठेवण्याच्यासाठी मी एक मातंग समाजाचं नेतृत्व, मातंग समाजाचा एक नागरिक म्हणून या ठिकाणी झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध व्यक्त करून जे महाराजांवरचं बदनामीचं जे कट कारस्थान आहे त्याला पुसण्याचं कुठंतरी छोटं काम म्हणून मी या ठिकाणी तुमच्या सर्वांच्या समोर बोलण्यासाठी थांबलोय. आणि अन्नछत्राचं जर काम सांगायचंच झालं तर मी गेली पन्नास तीस चाळीस वर्षापासूनचं जे अन्नछत्राचं काम मी बघतो, जे निराधार महिला आहेत, ज्यांच्याकडे खायला भाकर नाही, अशा लोकांना किमान तीनशे ते चारशे लोकांपर्यंत संध्याकाळ सकाळचा डबा अन्नछत्राच्या वतीनं पोच केला जातो. आणि माझ्या समाजातील किमान तीस ते पस्तीस महिला अन्नछत्रामध्ये काम करतात. आम्हाला पोटाचा उदरनिर्वाह करणारा एखाद्या पोशिंद्यावर असा प्राणघातक हल्ला किंवा असं नाव बदनाम करायचं जे काम आहे ते पुसण्याच्यासाठी मी एक अक्कलकोटचा नागरिक म्हणून या ठिकाणी या झालेल्या कृत्याचा निषेध व्यक्त करतो. आणि
वर्ष ज्या माणसाने संपूर्ण महाराष्ट्र पिंजवला, प्रत्येक महाराष्ट्राच्या माणसाचं मन मस्तक आणि मनगट सक्षम करण्याकरता काम केलं, असे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीणदादा गायकवाडांवर जो अक्कलकोट इथं गेल्या तेरा तारखेला जो हल्ला झाला त्याचा निषेध करण्याकरता जमलेला संपूर्ण बहुजन समाज, अक्कलकोट तालुक्यातील सर्व ग्रामस्थ, आजूबाजूच्या पंचक्रोशीत की ज्या दादांनी माणसं तयार केली, त्या दादांनी कार्यकर्ते तयार झाले, कार्यकर्त्याचे नेते झाले, अशा विचारवंत प्रवीण दादांना ज्या पद्धतीनं त्या दिवशी त्या हल्ल्यामध्ये त्रास झाला तुम्ही बघितलं. आणि दुर्दैव असं आहे की त्या दिवशी त्यांच्या पत्नी त्यांच्यासोबत होत्या. संघटनेत काम करत असताना बऱ्याचशा गोष्टीचे प्रसंग दादांनी सुद्धा लई खूप वेळा झेललेले आहेत, त्यांना या सगळा संघर्ष माहीत आहे. पण या संघर्ष करत असताना ज्या पद्धतीनं ती पद्धत होती ती अत्यंत चुकीची होती. जो काटे नावाचा जो दिप्या काटे जो बारामतीवरनं येऊन इथं इंदापूरवरनं इथं जे वातावरण खराब केलं, त्याचं एक मागणं आहे की संभाजी महाराजांच्या ब्रिगेड ब्रिगेडचं नाव छत्रपती संभाजी ब्रिगेड झालं पाहिजे, त्याला माहीत असलं पाहिजे. खऱ्या अर्थानं आता आमच्या आणि डांगेने सांगितलं की संभाजी महाराजांचा विचार सातत्यानं तीस चाळीस वर्ष झालं, जर कोणती संघटना या महाराष्ट्रामध्ये खऱ्या अर्थानं तो विचार पोचवला असेल, जो खरा इतिहास पोचवला असेल, त्याच्यामध्ये संभाजी ब्रिगेड ही खूप महत्वाची चळवळ आहे. मराठा सेवा संघ याच्यातून तयार झालेली संभाजी ब्रिगेड, मला बघा सांगायला खूप विचार केला पाहिजे प्रत्येकानं की दीपक काटेने जी संघटना सुरू केली आहे त्याचं नाव काय आहे? शिवधर्म. खऱ्या अर्थानं शिवधर्म मराठा सेवा संघाने एक स्थापित केलेला धर्म आहे. म्हणजे ही खूप विचार करून केलेली लढाई आहे, म्हणजे ठरवून करायला लागलेत कशा पद्धतीने डॅमेज झालं पाहिजे. नवीन पिढीला हे माहित नाही की शिवधर्म आणि संभाजी ब्रिगेड हे एकाच नाण्याची दोन बाजू आहेत. पूर्वी मराठा सेवा संघ असतील, पण आता नवीन लोकांना काय माहित नाही की शिवधर्म कुठला. शिवधर्म हे खेडेकर साहेबांनी दोन हजार पाच ला स्थापित करून जो एक धर्म तयार केला, त्या जीवनशैली कशा पद्धतीने असली पाहिजे तो सांगण्यासाठी जो एक धर्म तयार झालाय त्याचं नाव हरी मुद्दामून घेतलं गेलंय. छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, संभाजी महाराज असू द्या, आणि आमचे बरेच महापुरुष आहेत ते त्यांचं नाव आपण शिवाजी महाराज डायरेक्ट घेतो. छत्रपती शिवाजी चौक असंच म्हणतात असं नाही, शिवाजी चौक म्हणणारे लोक आहेत. आपण कोल्हापूरला जे शिवाजी
आगे बढ़ो प्रवीण दादा, तुम आगे बढ़ो. स्वामींच्या पुण्यनगरीमध्ये या निषेध रॅलीमध्ये सामील झालेले सर्व समाज बांधव, सर्व पक्षाच्या संघटना, पक्षाचे नेते, सर्व सामाजिक संघटना, प्रवीण दादा उद्याच्या वीस तारखेला एक सातारामध्ये प्रवीण दादांच्या नेतृत्वाखालीच कार्यक्रम आहे. त्या दिवशी प्रवीण दादा अक्कलकोटला जाहीर नागरी सत्काराला कधी येणार आहेत हे तारीख डिक्लेअर करणार आहे. आज आपण रॅलीसाठी अचानक एक दिवसात जमलोय. परवा दिवशी संध्याकाळी बैठक झाली, कालचा दिवस आणि आज आज ऍक्च्युली कडकडीत बंद होता, पण त्यात निषेध रॅली बी निघाली, सगळं टोटल बंद निघालं. त्याबद्दल सर्व अक्कलकोट शहर आणि तालुक्यातील नागरिकांचे मी आभार मानतो. पण एक काही सत्य परिस्थिती तुमच्या समोर आणणं गरजेचं आहे. सोलापूरला मीटिंगमध्ये राडा झाला, बदनामी झाली जन्मजय महाराजांची, अमोलराजेंची. अमोलराजे ब्रिगेडच्या मुलांचं म्हणणं काय आहे ते तुमच्यापर्यंत कळलं पाहिजे. काही चुकीच्या बातम्या दादांपर्यंत गेल्या, पण दादांपाशी ही सोलापूरची टीम जाऊन सगळं स्पष्टीकरण देऊन आली खरी काय परिस्थिती. त्या दिप्या काटेला तुम्ही कानात जाऊन तू हे बरोबर नाही केला, तुम्ही कानाखाली देऊन सांगितलं असता तर ब्रिगेडचे मावळे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचले असते, एवढंच आहे. पण तुम्ही आक्रमक नाही आहे, आक्रमक लोकांच्या संतीत आहे, पण तुम्ही लय मवाळ आहे, कारण तुमचा हात देणार आहे. अक्कलकोटमध्ये येणारा प्रत्येक माणूस अन्नाचे दोन घास खाऊन गेल्याशिवाय झाला गेला नाही पाहिजे ह्या भावनेतले तुम्ही आहे, कारण दान देणारा तुम्ही दानशूर व्यक्तिमत्व आहे. तुमचा इतिहास तसा आहे. पण अमोल बापूच्या, राजन भाऊच्या, दिलीप भाऊच्या संपर्कात राहून जरा आक्रमक पण पाहिजे राजे, कारण ती काळाची गरज आहे तुमची. काय तुम्ही ते दोन वाजवले असते तर तुम्ही त्यादिवशी महाराष्ट्रात हिरो झाला असते. अक्कलकोट तर आहेच तुम्ही हिरो, पण महाराष्ट्रात बी झाले असते. त्या दिप्या काटेची लायकी आहे का अक्कलकोटमध्ये येऊन हात टाकायचे? मी राजेला म्हणलं, राजे तुम्ही ते कानात बोलण्याच्या ऐवजी दोन मारायला पाहिजे.
ते ते जवळ जाऊन जवळ जाऊन बोलले. ते ती भावना आहे लोकांची. त्याला ते जी उद्रेक होता ती ते वकील त्या बैठकीत बोलून गेला, कारण ते प्रवीण दादांवरचं त्या पोराचं तेवढं प्रेम. सरकार कुटीने नोकऱ्या देतो म्हणते राजे, हे प्रवीण दादा एक माणूस आहे, परदेशात वीस हजार नोकऱ्या दिलेत. परदेशात लोकांना दाना पाणी लावला माणूस आहे, उद्योजक बनवणारा माणूस आहे. कुठल्या तर नेत्याची लाचारी करण्यापेक्षा स्वाभिमानी युवक घडवणारा नेता म्हणजे कोण आहे? प्रवीण दादा गायकवाड आहे. आणि त्या माणसाचा इथं जो अपमान अवमान झाला, त्याचं कार्य बघता तो खूप मोठा अवमान आहे. या नगरीला लागलेलं डाग पुसण्याचं काम तुम्ही सर्व अक्कलकोटवासियांना आज ते निषेध रॅलीमध्ये सामील होऊन दिलं, त्याबद्दल परत एकदा आभार मानतो. आणि तेवढ्याच ताकदीनं उद्याच्या वीस तारखेला तारीख डिक्लेअर झाल्यावर नागरी सत्काराला कसं यायचं मी सांगायची गरज नाही, कारण एवढी ग्रेट व्यक्ती आपल्या इथं आली, ती, ती पण राजघराण्यातले. आणि हे जे लायकी नाही, हे भाड्या शिवद्रोही आहे, शिवधर्म फाउंडेशन म्हणून सांगते ना, तो शिवद्रोही आहे, शिवद्रोही कुणाला अक्कल शिकवायला आहे? महाराष्ट्र बघतंय, स्वराज्य रक्षक संभाजी मालिका मालिका बघताना रडतंय, त्या मालिकेचा निर्माता आहे माझा प्रवीण दादा, आणि त्याला अक्कल शिकवायला मी कधी शिवी देत नाही भाषणात, पण प्रवीण दादावरचा हा राग, त्यांना ज्या प्रकारे दिलं ना त्याचा राग हे माझा नाही. ह्याच्या अगोदर त्याचं गाव आहे इंदापूर, इंदापुरात मोर्चे निघाले, इंदापूर आपल्या अगोदर बंद झालंय. तिथला पवन गोगरे म्हणून कार्यकर्ता त्यानं सांगितलं, भावाचा मर्डर करणारा कधी शिवभक्त होऊ शकतं काय? शिवद्रोही तो शिवद्रोही. आणि त्याच्या निमित्ताने इथं मुस्लिम बांधव बी आलेत. एक हरामखोर येऊन काल महेंद्रगीत संभाजी ब्रिगेडला सोमा शामराव संभाजी ब्रिगेडला आणि मुस्लिम समाजाला त्यानं काल टार्गेट करून गेल्या कारण नसताना. लक्षात ठेवा, आपल्याला त्याला बी घ्यायचं आहे कस्टडीत. आम्ही काल एसपीला सांगितलंय, अजून एक खुलासा राहिला महत्वाचा. इथला पी I Rajendra Takne, त्यांनी बावनकुळेचा पाहुणा आहे आणि आरोपी बावनकुळेचा चेला आहे. यांनी मिळून षडयंत्र रचून माझ्या प्रवीण दादाला हे बघायला लावलं. तुम्हाला थोड्या दिवसात काय आहे तुमची लायकी आम्ही दाखवून देऊ. काल एसपी साहेबाला भेटलोय, सगळं दिलंय. तीन दिवस अगोदर रेकी केली आहे, कोण कोण सामील झालं पूर्ण षडयंत्र दिलंय. तुम्ही काळजी करू नका, सत्ता येते आणि जाते. तुम्ही कायद्याला धरून राहा. पोलिसाला माझी विनंती आहे, संविधानाला धरून राहा. तुम्ही जर गुन्हेगाराला पाठीशी घालत असाल तर तुम्हाला सुद्धा सुट्टी नाही. जय जिजाऊ, जय शिवराय.